नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत हा hindu बहुल देश आहे, hindu बहुसंख्याक आहे आणि भारताव्यतिरिक्त भारताचं म्हणजे आपण ज्याला म्हणतो फाळणी झाली त्यावेळेस पाकिस्तानातही hindu होते. आपला देश इकडे अफगाणिस्तान, इकडे खाली व्हिएतनामपर्यंत पसरलेला होता, परंतु ब्रह्मदेश मंडाले. परंतु कालांतराने आत्ता जो भारत उरला आहे त्या भारताव्यतिरिक्त इतर देशात असणारे म्हणजे फाळणीनंतर पूर्व बंगाल, पश्चिम बंगाल किंवा पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान असे देश निर्माण झाले, ज्याला आत्ता आपण बांगलादेश, पाकिस्तान म्हणून ओळखतो. अफगाणिस्तान आपल्याला माहिती आहे, तिथं तालिबानची सत्ता आहे. आणि इतर काही देशातून येणाऱ्या मुस्लिम व्यतिरिक्त म्हणजे जिथे हिंदूंचा, पारशी लोकांचा, जैन लोकांचा, बौद्ध लोकांचा, शीख लोकांचा आणि ख्रिश्चन लोकांचा छळ होतो, पर्सिक्युशन होतं, म्हणजे रिलिजियस धार्मिक आधारावर त्यांचा छळ होतो, रिलिजियस पर्क्युशनचे जे शिकार असतात अशा ह्या लोकांना भारतात येण्यासाठी कट ऑफ डेट म्हणजे शेवटची तारीख म्हणजे 31 डिसेंबर 2014 पूर्वी आलेल्या लोकांना भारताचं नागरिकत्व मिळण्याचा मार्ग आपण मोकळा केला होता. पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश या देशातून येणाऱ्या लोकांना आपण भारताचं नागरिकत्व दिलं होतं. म्हणजे त्याच्यामध्ये बौद्ध असतील, शीख असतील, पारशी असतील, जैन असतील, ख्रिश्चन असतील आणि hindu. कारण हे बांगलादेशमध्ये, पाकिस्तानमध्ये, अफगाणिस्तानमध्ये हे सगळे लोक अल्पसंख्याक आहेत आणि त्यांचा तिथे मुस्लिम बहुसंख्य असल्यामुळे तिथे त्यांचा भारत ह्या लोकांचा छळ होतो. आता आपल्याला माहिती आहे की फाळणीच्या वेळेस पाकिस्तानात 18 ते 20% hindu लोकसंख्या होती. आज तिथे 1 ते 1.5% hindu लोकसंख्या राहिलेली आहे. पाकिस्तानात दरवर्षी 1000 मुली hindu धर्मीय, बौद्ध धर्मीय, शीख धर्मीय या पळून नेऊन त्यांचं जबरदस्तीने निकाह लावून मुस्लिम धर्म परिवर्तन केलं जातं. बांगलादेशमध्ये <clears throat> आत्ता नुकताच तख्तापलट झालेला आहे आणि मोहम्मद युनुस यांनीच कारभार हातात घेतला आहे. पण त्याच्या आधी तिथे hindu वंशाच्या, hindu, बौद्ध, शीख असतील किंवा बौद्ध, जैन, ख्रिश्चन असतील, ख्रिस्ती लोकं असतील, ह्यांचे फार छळ झाले. त्यांच्या महिलांवर अत्याचार करण्यात आले, त्यांची दुकानं, घरं जाळण्यात आली, त्यांच्या संसाराची राखरांगोळी करण्यात आली. हे सगळं घडतंय. त्यामुळे ह्या लोकांना भारतात आश्रय देणे, कारण hindu म्हणून हे hindu, ख्रिश्चन, जैन, पारशी आणि बौद्ध हे लोक जाणार कुठे जगाच्या पाठीवर? त्यामुळे यांना भारतात आश्रय देण्यासाठी सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्टची कट ऑफ डेट ही आता 31 डिसेंबर 2014 सोडून आता 31 डिसेंबर 2024 करण्यात आली आहे. या तारखेच्या आतमध्ये भारतात आलेल्या किंवा आता येऊ शकणाऱ्या सर्व लोकांना भारतात आश्रय दिला जाईल, त्यांना भारताचं नागरिकत्व दिलं जाईल. कारण हे लोक आपल्या जीवाच्या भीतीने, आपल्या अब्रूच्या भीतीने, आपल्या महिलांना वाचवायला, आपल्या स्वतःचा जीव वाचवायला भारतात येऊ इच्छित आहेत. त्यामुळे भारत आपला उदार अंतःकरणाने ह्या लोकांना आश्रय द्यायला मागे पुढे पाहणार नाही. त्यांनी त्रास दिला, परंतु आम्ही तुम्हाला स्वीकारत आहोत, आम्ही तुम्हाला आश्रय देत आहोत. भारताच्या आश्रयाला या. तुम्ही ख्रिश्चन असाल, तुम्ही बौद्ध असाल, तुम्ही शीख असाल, तुम्ही पारशी असाल किंवा तुम्ही hindu असाल, तुमचं हा देश स्वागत करेल. कारण इथं कुठल्या धर्माच्या आधारावर इथं भेदभाव केला जात नाही, त्रास दिला जात नाही, छळ केली जात नाही. त्याच्यानंतर तुमच्या जो काय व्यवसाय धंदा असेल त्याला हात लावला जात नाही, तुमच्या घरातल्या महिला मुली यांना त्रास दिला जात नाही. इतका चांगला देश आहे. इथं कुठल्याही प्रकारची छळ नाही, सतवणूक नाही. इथे मुक्या प्राण्यांनासुद्धा घास दिला जातो, त्यांच्या नरड्यावर सुरी चालवली जात नाही. अशा प्रकारचा हा देश आहे. इथं माता भगिनींकडे सन्मानाने पाहिलं जातं, आदराने पाहिलं जातं. म्हणून उन्होंने सताया म्हणजे बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, इतर देश असतील, उन्होंने सताया लेकिन हिंदुस्थान ने तुम्हें गले लगाया. अशा प्रकारचं हे वातावरण आपला देश तयार करतोय आणि आजूबाजूच्या देशांमधील अल्पसंख्याक ठरलेल्या hindu, जैन, बौद्ध, शीख, ख्रिस्ती लोकांना दिलासा देतोय की हा भारत तुमचा आश्रयस्थान आहे, तुमचं शरणस्थान आहे. बांगलादेशातल्या ज्या आधीच्या पंतप्रधान होत्या त्यांनासुद्धा भारताने आश्रय दिला. त्या मुस्लिम आहेत, त्यांना बांगलादेशमधून सुरक्षित भारतात आणून त्यांना आश्रय देण्याचं कामसुद्धा भारताने केलं आहे. म्हणजे एका मुस्लिम देशाच्या मुस्लिम महिला पंतप्रधानांना सांभाळण्याचं भारत काम करू शकतो, तर आपल्या मूळ आपला असलेला बौद्ध, शीख, जैन, ख्रिस्ती, hindu या लोकांना भारतात स्थान देण्याचं काम भारत का करू शकणार नाही, असा प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित झाला तर तो प्रश्न सोडून द्या. कारण भारत ही संतांची, भारत ही सहिष्णुतेची, भारत ही सर्वसमावेशकता, भारत ही वसुधैव कुटुंबकम असं हे तत्व आणि सत्व मानणारी, अवलंबणारी भूमी आहे. त्यामुळे ह्या भूमीचा मूलाधारच हा आहे की आपण सर्व एक आहोत, आपण ह्या धरती मातेची लेकरं आहोत. त्यामुळे ह्या भूमिकेतून भारताच्या आपल्या भारत सरकारने हा जो निर्णय घेतला आहे सिटीझन अमेंडशिप ॲक्टच्या कट ऑफ डेटमध्ये 31 डिसेंबर 2024 अशी दुरुस्ती करून तो लागू झालेला आहे. आणि त्यामुळे इतर देशांमध्ये जे धार्मिक विद्वेषाचे शिकार झालेले लोक आहेत, होत आहेत, त्यांची छळ, सतवणूक, पीडा होत आहे, त्यांना भारतात आश्रय देण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. एवढंच मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. तुम्हाला हे माहिती होतं का? आत्ता माहिती झालं का? तुमच्या ह्याबद्दल काय अभिप्राय आहेत, मत आहेत ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगायला विसरू नका. आणि ह्या आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. समविचारी लोकांना ह्या चॅनलशी जोडा. आपला चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.